भीमरायाच्या नावासाठी रंग सांडले राव. असेल कोणी माईचा लाल तर फुटून दावा नाव.
जय भीम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपला यूट्यूब चॅनल bhimsainik amarवरती स्वागत आहे. तर आज आपण नामविस्तार दिनानिमित्त एक video editing करणार आहोत मित्रांनो. तुम्ही सर्वात आधी या व्हिडिओच्या Description मध्ये जाऊन शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्ट या दोन्ही लिंकवरती क्लिक करून तुम्हाला हे दोन्ही प्रोजेक्ट आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. त्यानंतर आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत कसं एडिट करायचं ते. तर चला मित्रांनो, इम्पोर्ट करून घेऊया आणि अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घेऊया. तर मित्रांनो, अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर खाली दिलेल्या प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचे. प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बीटमार्क प्रोजेक्ट दिसून जाईल मित्रांनो. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल मित्रांनो. त्यानंतर 0 0लाच राहून प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन तुम्हाला आपल्याला हा एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे, जो की विद्यापीठाचा फ्रंटचा फोटो आहे मित्रांनो. फोटो ॲड केल्यानंतर वरती 3 डॉटवरती क्लिक करून स्केच कंपोजिशन एरिया करून घ्यायचं मित्रांनो. केल्यानंतर हा फोटो असा दिसून जाईल मित्रांनो. त्यानंतर पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन हाच फोटो आपल्याला पुन्हा निवडून घ्यायचा आहे. निवडल्यानंतर याला असंच राहू द्यायचं आहे मित्रांनो. असंच राहू दिल्यानंतर आपण प्लसमध्ये जाऊन आता आपल्याला एक रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर वरती 3 डॉटवरती क्लिक करून याला फिट कंपोजिशन एरिया करून घ्यायचे. केल्यानंतर आता आपण एडिट शेपमध्ये जाऊया आणि याला अशा प्रकारे व्हायमध्ये जाऊन आपण असं थोडं छोटं मोठं करून घेऊया, जेणेकरून आपला जो फोटो आहे हा पूर्णपणे हाईड होईल. बस एवढं. 74 आणि एक्स वाय एक्स एक्स 100 आणि वाय 74 असू द्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर या दोघांवरती क्लिक करून आपल्याला या 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं. जो वरती आहे मित्रांनो, या 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला फोटो असा दिसेल मित्रांनो. दिसल्यानंतर मित्रांनो आपण ग्रुप अँड मास्कमध्ये जाऊन इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेलं नाही मित्रांनो, सॉरी मित्रांनो. त्यानंतर आपण ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचे मित्रांनो. गेल्यानंतर आता आपल्याला इथे या रेक्टँगलवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन YBK effect search करून घ्यायचे. तर WIP असा YBK effect search करून घेतले. घेतल्यानंतर वरचे याच्यावरती क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करून द्यायचे आणि स्टार्ट असेच राहू द्यायचे मित्रांनो. आणि आपल्याला अँगलमध्ये जायचं आहे. अँगल आपण अशा प्रकारे 90 अंश करून घ्यायचे आणि स्टार्ट थोडंसं आपण असं खाली करून घ्यायचं मित्रांनो, 8% पर्यंत केल्यानंतर फेदरमध्ये जायचं मित्रांनो आणि फेदर जे आहे ते अशा प्रकारे 9 करून घ्यायचे. 9 केल्यानंतर मित्रांनो आपल्याला याची या 3 डॉटवरती क्लिक करून डुप्लिकेट करून घ्यायची. डुप्लिकेट केल्यानंतर याच्यावरती क्लिक करायचे आणि अँगल जो आहे मित्रांनो हा आता आपल्याला पूर्णपणे फिरून घ्यायचा आहे आणि 180 अंश करून घ्यायचे. केल्यानंतर आता बॅक यायचं मित्रांनो आणि जो हा रेक्टँगल आहे या रेक्टँगलवरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला डुप्लिकेट करून घ्यायचे. डुप्लिकेट लेअरवरती क्लिक करून घ्यायचे. केल्यानंतर जी कॉपी लेअर केली मित्रांनो त्याच्यावरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन रोटेटच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला अशा उलट्या प्रकारे आपण अशा प्रकारे रोटेट करून घ्यायचं आहे 180 अंशपर्यंत. केल्यानंतर आता आपल्याला बॅक येऊन जायचं मित्रांनो. तर आपला हा जो फोटो आहे याचीवाली जी हे जे मित्रांनो जे किनारे आहे ते अशा प्रकारे स्मूथ होऊन जातील मित्रांनो. स्मूथ झाल्यानंतर आता आपल्याला पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करण्यासाठी 0.0 वरती यायचं आहे, प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जाऊन आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचा एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तुमच्याजवळ असेल तो ॲड करून घ्या, शक्यतो PNGच ॲड करा मित्रांनो, जेणेकरून आपले जो व्हिडिओ आहे फुल डिटेल दिसेल. तर PNG माझ्याकडे आहे, मी टेलिग्रामवरती तुम्हाला सर्व मटेरियल दिले आहे, तिथून तुम्ही हे सर्व मटेरियल डाउनलोड करून घ्यायचे मित्रांनो. फोटो ॲड करून घ्यायचे. फोटो ॲड केला याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला असे थोडं छोटं करून घ्यायचे. केल्यानंतर बॅक येऊन पुन्हा मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन असे योग्य ठिकाणी ॲडजस्ट करून घ्यायचे मित्रांनो. योग्य ठिकाणी ॲडजस्ट केल्यानंतर आता आपल्याला बॅक यायचं आहे मित्रांनो. पूर्णपणे बॅक येऊन गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट ओपन केल्यानंतर जे आपले तिन्ही आहेत मित्रांनो, हे तिन्ही असले असले आपल्याला कॉपी करून घ्यायची. चारी जी लेअर आहे चारी लेअर सिलेक्ट करून आपल्याला या चिन्हावरती क्लिक करून कॉपी फॉर लेअर करून घ्यायचे. कॉपी फॉर लेअर केल्यानंतर सिम्पली आपल्या बीटमार्कमध्ये ओपन करून पुन्हा या लेअरवरती क्लिक करून ही चारी लेअर अशा प्रकारे पेस्ट करून द्यायची. पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ असा दिसून जाईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला या खालच्या तिन्ही लेअरवरती क्लिक करून यांना शेवटपर्यंत जाऊन पूर्ण फिल करून द्यायचं आहे. त्यासाठी या चिन्हावरती क्लिक करून द्यायचे. तर आपले जे फोटो आहे मित्रांनो हे शेवटपर्यंत पूर्णपणे फिल होऊन जातील मित्रांनो. त्यानंतर जो हा ग्रुप आहे मित्रांनो याच्यावरती क्लिक करून याला पण शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचे. त्यासाठी शेवटपर्यंत आल्यानंतर या चिन्हावरती क्लिक करून द्यायचं अशा प्रकारे.
तर अशा प्रकारे शेवटपर्यंत क्लिक करून द्यायचे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला पुन्हा बॅक यायचे आणि जो हा ग्लिंच इफेक्ट मित्रांनो हा सध्या आपण असंच राहू देऊ. त्यानंतर जो हा नामविस्तार शुभेच्छा मित्रांनो याच्यावरती क्लिक करून याला शेवटपर्यंत घेऊन यायचे. आल्यानंतर घड्याळाच्या ऑप्शनवरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून द्यायचे, जेणेकरून हा जो लेअर आहे मित्रांनो ही शेवटपर्यंत पूर्ण फिल होऊन जाईल विथ इफेक्ट. त्यानंतर आपल्याला बॅक यायचे मित्रांनो, पहिल्यापासून यायचे. आल्यानंतर प्लसमध्ये जाऊन आपल्याला टेक्स्टमध्ये जाऊन एक कॅन्डल सिलेक्ट करून घ्यायची, जी ही आहे मित्रांनो. अशा तर पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करण्यासाठी मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे मित्रांनो, प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला एक कॅन्डल सिलेक्ट करून घ्यायची. कॅन्डल सिलेक्ट केल्यानंतर या चिन्हावरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर या चिन्हावरती क्लिक करून याला पूर्णपणे ट्रान्समिट करून घ्यायचे. ट्रान्समिट केल्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मूव्ह ऑन ट्रान्सफरमध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून याला थोडंसं असं आकार थोडा मोठा करून घ्यायचा आहे. पुन्हा बॅक येऊन मूव्ह ट्रान्सफरमध्ये जाऊन याला आपण अशा प्रकारे खाली घेऊन घ्यायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी अशा ठिकाणी घेतल्यानंतर या लेअरवरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून ही लेअर आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर कॉपी झालेल्या लेअरवरती क्लिक करून मूव्ह ऑन ट्रान्सफरमध्ये जाऊन याला आपण अशा प्रकारे या बाजूला घेऊन घेऊया. घेतल्यानंतर बॅक येऊन या दोघं लेअरवरती क्लिक करून यांना पण आपण शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायची मित्रांनो. घेतल्यानंतर आपल्याला खाली दिलेला जो ग्रुप आहे मित्रांनो याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्याला हा इफेक्ट या कॉपी केलेला जो कॅन्डल मित्रांनो याच्यावरती ॲड करून द्यायचा आहे आणि दुसऱ्या कॅन्डलवरती पण ॲड करून द्यायचं आहे. जसं मी करतो मित्रांनो तसंच तुम्हाला पण ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो ग्लिंच इफेक्ट मित्रांनो याच्यावरती क्लिक करून याला सगळ्यात वरती घेऊन यायचं आहे मित्रांनो. ग्लिंच इफेक्ट हा वरतीच असला पाहिजे याची दक्षता घे मित्रांनो. त्यानंतर जो हा बारीकसा दिसतोय मित्रांनो याच्यावरती क्लिक करून ही लेअर आपल्याला कॉपी करून घ्यायची आहे. कॉपी लेअर केल्यानंतर प्रत्येक बीटला ही लेअर आपल्याला पेस्ट करत चालायची मित्रांनो. अशा प्रकारे प्रत्येक बीटपर्यंत जाऊन आपल्याला या चिन्हावरती क्लिक करून पेस्ट करून घ्यायची मित्रांनो. अशा प्रकारे मी शेवटपर्यंत पेस्ट करून घेतोय, तुम्हाला पण अशाच प्रकारे शेवटपर्यंत ही लेअर पेस्ट करून द्यायची मित्रांनो. ठीक, अशाच प्रकारे जसं मी करतोय तसंच तुम्हाला पण करायचं मित्रांनो. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर 19वरती आल्यानंतर मित्रांनो याच्यावरती क्लिक करून याला शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण फिल केल्यानंतर याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला ॲड इफेक्टमध्ये जाऊन सर्चमध्ये आपल्याला इथे ब्लँक इफेक्ट सर्च करून घ्यायचं आहे. त्यासाठी BLI असं सर्च केल्यानंतर ब्लँक इफेक्ट इथं दिसून जाईल मित्रांनो. त्यानंतर स्टँडर्ड सेटिंगमध्ये जाऊन याला पूर्णपणे असं आपण 16 करू शकतो मित्रांनो. 16 केल्यानंतर आपला व्हिडिओ अशा प्रकारे तयार होऊन जाईल. आता आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर आता जो ग्लिंच इफेक्ट आहे मित्रांनो, याच्यावरती क्लिक लॉंग प्रेस करून याला पूर्णपणे वरती घेऊन यायचे. आणल्यानंतर याच्यावरती क्लिक करून याला पण असं शेवटपर्यंत घेऊन यायचे आणि त्यानंतर घड्याळाच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला या चिन्हावरती क्लिक करून पूर्ण फिल करून घ्यायचे, जेणेकरून जो ग्लिंच इफेक्ट आहे हा पूर्ण व्हिडिओला अटॅच होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. त्यानंतर आपण पहिल्यापासून येऊन प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपल्या चॅनलचे किंवा लोगोचे, आपल्या चॅनलचे किंवा पेजचे नाव लिहून घ्यायचे आणि हवा तो फॉन्ट हवा तो कलर देऊन तुम्ही ते योग्य ठिकाणी ॲडजस्ट करून घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे छोटं मोठं करून तुम्हाला हवा त्या ठिकाणी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. अशा प्रकारे ॲडजस्ट केल्यानंतर याला पण आपण शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचं आहे आणि ग्रीन इफेक्टच्या वरती जर असेल तर याला छोट लॉंग प्रेस करून ग्रीन इफेक्टच्या खाली घेऊन घ्यायचे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाले मित्रांनो. व्हिडिओ तयार झाल्यानंतर आपल्याला या चिन्हावरती क्लिक करून घ्यायचे. चिन्हावरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओमध्येच राहून आपण एक्सपोर्ट करून घेऊया. एक्सपोर्टच्या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर जो हा व्हिडिओ आहे हा एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होऊन जाईल मित्रांनो. अशा प्रकारे आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि काही क्वेरी असेल व्हिडिओ रिलेटेड तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. जय भीम, जय संविधान मित्रांनो.